आता वर्षातच येणार, याच्यावर बिल करणार. हो, तेवढ्या तो फॉन्ट घ्या आणि तेच वापरा, तो जो कलर आणि व्हाईट ना, सगळ्यांना त्याच कलरमध्ये, सगळ्यांचे एकच कलर सगळे पाहिजे. एक चांगलं वातावरण तयार करा कार्यालयामध्ये. हे सगळं ह्याला व्हाईट वॉश वगैरे देऊन कलर. वर इथे काही नाही, इथे नाही.
आज आपण विविध ठिकाणी व्हिजिट दिली, काय अनुभव आहे, काय सांगाल, काय सूचना दिल्या अधिकाऱ्यांनी?
नाही, बेसिकली आज मुळात आपण बघितलं पाहिजे की आम्ही जरी ऑफिसमध्ये काम करत असाल तर फील्डवर काय सुरू आहे तेही बघितलं पाहिजे. त्याचाच भाग म्हणून मी नेहमीच व्हिजिट करत असतो. आज आपण ज्यावेळेस वॉर्ड ऑफिसला मी ज्यावेळेस गेलो तर वॉर्ड ऑफिसमध्ये जे कार्यालयीन स्वच्छता आहे, नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा आहेत, त्या चांगल्या दर्जाच्या आणि व्यवस्थितपणे मिळाल्या पाहिजे, सहज मिळाल्या पाहिजे, सोप्या पद्धतीने मिळाल्या पाहिजे, त्यावर जास्त भर देऊन आपण काम करतो. त्याच सूचना मी तिथे सर्व वॉर्ड ऑफिसला आणि तिथल्या इंजिनियरना दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी आपलं जे जिजाऊ हॉस्पिटल आहे तिथे भेट दिली आणि संपूर्ण हॉस्पिटल जे जवळजवळ 5 माळ्याचं आहे तर प्रत्येक माळ्यावरच्या कक्षामध्ये जाऊन तिथे काय सुविधा आहेत, कुठं आहे. अत्यंत सुंदर हॉस्पिटल आहे, स्वच्छता आपल्याला चांगली आहे, डॉक्टर्स कमी आहेत असं प्रथम दर्शनी दिसत आहेत. आज आपण नर्सेस कमी आहेत, आता जाहिरातसुद्धा आपण कालच काढली, त्याच्यामधून नर्सेस आपल्याकडे येतील आणि डॉक्टरची पण नजीकच्या काळामध्ये आपण भरती करतो आहे. तिथेच आपण अजून काही आणखीन सुविधा आपल्याला कशा पद्धतीने नागरिकांना देता येईल त्याच्यावरही आपण विचार केला. पेशंटना चांगल्या दर्जाचं अन्न मिळावं याच्यासाठी मी त्यांचं किचनसुद्धा स्वतः जाऊन बघितलं आणि ते तिथं पण मी सूचना दिल्या की ते सुद्धा चांगल्या पद्धतीने हे राहावे. चांगल्या मोठ्या प्रमाणात IEC आपल्याला करायला पाहिजे, लोकांना माहिती आणि माहितीची जास्त दिली पाहिजे. रुग्णामध्ये ज्या होतात वेगवेगळ्या आजाराचे, आपल्याकडे TB कंट्रोलचा प्रोग्राम चालला आहे, कॅन्सर स्क्रीनिंगचा प्रोग्राम सुरू आहे, माता बाला आरोग्याच्या बाबतचे प्रश्न आहेत आणि इतर जे आपल्याला कीटकांपासून होणारे आजार आहे, पाण्यापासून होणारे आजार आहेत, याच्याबाबत थोडी जनजागृती होण्यासाठी आपण तिथे त्याही सूचना हॉस्पिटलमध्ये ह्या असल्या पाहिजेत. नागरिकांसाठी चांगली पुरेशी बसण्याची व्यवस्था हे असली पाहिजे, वेटिंग रूम चांगल्या असल्या पाहिजेत, पिण्याचं पाणी आहे, स्वच्छतागृह आहे, त्याची चांगली व्यवस्था असावी. आपण आभा जे आहेत, आयुष्यमान भारतमधले जे कार्ड आहेत त्याचा नंबर आहे, त्यामुळं नागरिकांना ज्यावेळेस एकदा रजिस्टर केले, केस पेपर काढला की वेळोवेळी जाऊन पुन्हा रांगेमध्ये उभी करायची राहायची गरज नाही. QR कोडनी तुम्हाला डायरेक्ट OPDमध्ये तुम्ही जाऊ शकता, तर डायरेक्ट, त्यामुळं रजिस्ट्रेशनचा वेळ जो आहे तो वाचणार आहे, त्याचाही वेळ वाचणार आहे आणि महानगरपालिकेच्या डॉक्टरांचा, तिथल्या कर्मचाऱ्यांचासुद्धा त्याच्यामध्ये वेळ वाचणार आहे. आणि नंतर मग मी याचंच वार्डमधून आलो, काही रस्ते सिवरेज लाईनचे काम चाललं आहे तिथे त्याचं रिस्टोरेशन करण्याचे आहे, काही डेब्रिस उचलण्याचे आहेत, त्याही सूचना मी त्यांना दिल्या. सेक्टर 4मधून 4मधून मी यावेळेस आलो होतो. आणि आज आता आपल्याला माहिती आहे की 14 एप्रिलच्या अगोदर आपण मोठे कार्यक्रम आपण इथे ऐरोलीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामध्ये करत असतो. तर इथले सुधारण्याचे जे काम आहे ते तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. चांगलं परिसर स्वच्छताबाबत चांगले लक्ष देण्याच्या सूचना दिल्या आणि जे इथे नागरिक येणार आहेत, जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी चांगली सुविधा मिळेल अशा पूर्ण व्यवस्था करण्याच्या सूचना मी या संबंधितांना दिलेल्या आहेत.
सर, ऐरोली विभाग का ज्युनियर इंजिनियरची कमतरता आहे का?
सर्वच आपण जर बघितलं असेल तर महानगरपालिकेमध्ये 2008 नंतर भरती झाली नाही, त्यामुळं सगळ्याच कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. आपण जर कालची जाहिरात बघितलं त्याच्यामध्ये सुद्धा ज्युनियर इंजिनियर आहेत, नर्स आहेत, या सगळ्या क्लर्क आहेत, यांच्या भरतीचे जो 620 पदांची भरती आपण करतोय. मला खात्री आहे की पुढच्या 5-6 महिन्यामध्ये हा प्रश्न सुटेल आता.